नमस्कार मैत्रिणीनो अजय नातू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे आज आपण अक्षय तृतीयाची माहिती जाणून घेणार आहोत अक्षय तृतीया हे नाव कशामुळे पडले पुन्हा अक्षय तृतीयाचं महत्त्व जलदान दिल्याने काय फायदा होतो त्याचा अक्षयचा अर्थ काय आणि या दिवसाला एवढे महत्त्व का आले हे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत ह्याच व्हिडिओमध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत आहे का खूप छान माहिती आहे आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा ज्यांनी सबस्क्राइब केले नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया म्हणतात याला वसंतोत्सवाचा दिवस असेही म्हणतात या चार मुहूर्तापैकी अर्धा मुहूर्त समजला जातो हा श्राद्ध दिवस मानला जातो हा दिवस पित्रांचा सण आहे वास्तुशांतीकरिता करता पण मुहूर्त या दिवशी असतो बुधवार आणि रोहिणी नक्षत्र ज्या अक्षय तृतीयेला येईल ती सर्वात महत्त्वाची चांगली व महापुण्यकारक मानली जाते अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतेही नवीन काम सुरू करण्यास मुहूर्त पाहण्याची गरज नाही या दिवशी केलेले दान हवन तर्पण पूजा जप इत्यादी पुण्यकर्म अक्षय टिकते म्हणून अक्षय तृतीयेला ही पुण्यतिथी आहे थोडक्यात पितरांची ऋण फेडण्याचा हा दिवस तसेच हा दिवस परशुराम जयंती म्हणूनही ओळखला जातो अक्षय तृतीया हे नाव कसे पडले ते जाणून घेऊया या दिवसानिमित्त जप होम पितृतर्पण दान पूजा वगैरे पुण्यकर्म केल्याने ते अक्षय पुण्यकादायक होते म्हणून या दिवसेला अक्षय तृतीया हे नाव पडले श्रीकृष्ण हा पांडवाचा सखा तसाच पाठीराखा आणि त्यांचा मार्गदर्शक पण होता पांडव कोणत्याही अडचणीत संकटात सापडत श्रीकृष्ण सखा त्यांच्या संरक्षणासाठी तेथे लगेच हजर व्हायचा त्यांना संकटातून सुटण्यासाठी सल्ला द्यायचा युक्तीच्या चार गोष्टी सांगायचा कृष्णाची त्याच्यावर सदैव प्रेम होते पांडवांच्याही मनात ध्यानात कृष्ण असायचा ते सुखात असोत किंवा दुखात त्यांना कृष्णाची आठवण यायची लढाई अगर दान धर्म बाब असो श्रीकृष्ण त्यांना योग्य ते उपदेश करायचे एकदा पांडव गंगेवर स्नानाला गेले श्रीकृष्णही होतेच पांडव रथ दूर सोडून गंगेच्या काठी आले तेथे एक सुंदर मंदिरात जाऊन ते बसले सहज बोलणी निघाली धर्मराजा फार धार्मिक त्याला नेहमी दान धर्म करावासा वाटायचा यावेळी त्याच्या मनात आले माणसाने केलेले पुण्य कायम कसे टिकेल त्याने लगेच कृष्णाला विचारले श्रीकृष्णाने सांगितले वैशाख शुद्ध तृतीला दान करावे या दिवशी होमावण करावे यज्ञात द्या आहुती द्यावा देवाच्या नावाने दान धर्म करावा आपल्या परलोकात गेलेल्या पितरांकरता वाडवडल्यांकरता त्यांच्या नावाने कर्म, दान दानधर्म करावे अशा प्रकारे या दिवशी केलेले कर्म कायम टिकते सदैव अक्षय राहते धर्माला ते ऐकून फार आनंद झाला त्याला हवी असलेली चांगली गोष्ट समजली वैशाखाच्या पहिल्या पंधरवाड्यात येणारी तिसरी तिथी हे शुद्ध तृतीया म्हणून या तिथीला नाव पडले अक्षय तृतीया या दिवसाला एवढे का महत्त्व आले ते पाहणार आहोत आपण आता चार युगे आहेत कृतयुग त्रेतायुग द्वारपारुग आणि कलियुग यातले पहिले जे कृतयुग यात लोक फार सुखी होते सर्वत्र शांतता समाधान नांदत होते अशा कृतयुगातचा आरंभ या दिवशी म्हणजे वैशाख शुद्ध तृतीयेला झाला कोणत्याही युगाचा आरंभ शुभ मानला मंगल मानला जातो म्हणून हा दिवस महत्त्वाचा आहे तापलेल्यांना थंड करावे भुकेले तहानलेल्यांना तृप्त करावे असा प्राधान्य आहे या दिवशी जलकुंभ दान करतात इतरांना उदक कुंभदान करतात तसेच ग्रीष्म ऋतूमध्ये होणाऱ्या सर्व प्रकारच्या धान्यांचे या दिवशी दान करावे या दिवशी श्राद्ध करतात म्हणजेच परलोकात गेलेल्या वाडवडिलांना पाणी देतात त्यांची आठवण म्हणून ब्राह्मणाची पूजा करतात ब्राह्मणांना दान देतात हा दिवस आणखीन एक कारणासाठी लक्षात ठेवण्यासारखा का आहे कारण या दिवशी परशुरामाचा जन्म झाला उन्मत झालेल्या क्षत्रियांना या दिवशी चांगला धडा शिकवला सर्व पृथ्वी जिंकली पण आपल्या ब्राह्मणपणाला विसरला नाही त्याने पृथ्वी जिंकली आणि सारी दान करून टाकली अखेर आपण स्वतः तपश्चर्या करण्यासाठी निघून गेला अक्षयचा अर्थ जाणून घेऊया आता अक्षय म्हणजे कधीही न संपणारे अखंड टिकणारे या दिवशी केलेले दान हे अक्षय राहते कधीही संपत नाही म्हणून या तिथीला आपणास जे जे शक्य असेल ते ते दान करावे या दिवशी दान केलेले अक्षय तर राहतेच पण त्याचबरोबर दान देणाऱ्यास यामुळे शांती सुख समृद्धी याचाही लाभ होतो म्हणून आपणास जे जे असेल शक्य असेल एखादे पुण्यकृत्य करावे असे पूर्वज सांगतात या दिवशी केलेले सत्कार्य अखंड टिकणारे असते हे सर्वात विशेष आहे दानाचे महत्त्व गोरगरीब पददलित उपेक्षितांना मदत करण्याची प्रेरणा देणारा त्यासाठी प्रवत करणारा हा सण यामुळे संपत्ता बंधुभाव ऐक्य टिकण्यास मदत होते अनाथ चुडादान करतात अनाथ विद्यार्थ्यांना मदत करावी अन्नदान वस्त्रदान करावे सौभाग्यवती स्त्रिया सौभाग्यप्रद म्हणून चुडादान करतात त्याचबरोबर थंड पेय देऊन संतुष्ट करतात जलदानाचे महत्व जाणून घेऊया या दिवशी स्त्रिया जलकुंभाची पूजा करून तो दान देतात तसे पाहिले तर तहानलेल्यांना पाणी द्यावे हे त्याचे प्रतीक या महिन्यात वैशाखात उन्हाची तीव्रता वाढलेली असते त्यासाठीच आपल्या संस्कृतीने जलदानाचे महत्त्व सांगितले आहे म्हणून प्राणीमात्रांना वृक्षवेलींना पाणी देऊन ज जीवनदान द्यावे थोडक्यात अक्षय तृतीया या तिथीमुळे एक जीव दुसऱ्या जीवाचा मग तो प्राणी मनुष्य वन्य वृक्ष कोणताही असो त्याला पाणी जलदान करून तृप्त करावे हा संस्कृतीचा नियम आहे संस्कृतीने हे आपल्याला सांगितलेले आहे पूजा हा दिवस पितरांचा सण आहे म्हणून या दिवशी दुपारी बारा वाजेनंतर पितरांना निवेद दाखवावा या दिवशी पितरांना उदक कुंभ दान करतात म्हणजेच पत्रावळी वेष्टन करावे या घटाला गंध लावावे व फूल तीळ सुपारी विड्याचे पान दक्षिणा पाणी घालावे घटाची पंचोपचार पूजा करून तो ब्राह्मणास दान करावा घरातील सर्वांनी दक्षिणेकडे तोंड करून पितृस्तोत्र हात जोडून म्हणावे तसेच या दिवशी केळीचे पूजन करावे शेतीसाठी दुपारी बारा वाजेला शेताच्या मधोबत खड्डा करून एक व्यक्ती जेवण एवढ्या अन्नाचा निवेद्याचे ताट करून ते अन्न त्या खड्ड्यात ठेवावे व सीता मातेला निवेद्य दाखवून प्रार्थना करावी या दिवशी शेतकरी आपल्या कामाला लागतात पूजेचं साहित्य पत्रावळी तांदूळ मृत्तिका गट पाण्याने भरलेले गंध फुले तीळ सुपारी विड्याचे पान दक्षिणा सूत्र धूप धीप फळ पैसा अक्षता या दिवशी गंगास्नान यज्ञ होम यवदान यवभक्षण करावे पार्वती मातेच्या उत्सवाची सांगता या निमित्ताने सर्व स्त्रियांनी हळद कुंकू समारंभ करायचा असतो या दिवशी चैत्रात बसलेली चैत्रगौर उठवली जाते वैशाख शुद्ध तृतीयेलाच स्कंदी स्कंद आणि भविष्य पुराणात भगवान विष्णूने परशुरामाच्या रूपात माता रेणुकेच्या उदरी जन्म घेतला म्हणून त्या दिवशी रात्रीच्या पहिल्या प्रहारात जयंती जयंती साजरी करण्यात येते चैत्रशुद्ध तृतीयेपासून अक्षय तृतीयेपर्यंत वसंत गौरीचा उत्सव साजरा केला जातो चैत्रशुद्ध तृतीयेपर्यंत माहेरी आलेली गौरी महिनाभर राहून याच दिवशी साजरी सासरी जाते असा समज आहे त्यामुळे स्त्रिया घरोघरी हळद कुंकू समारंभ करतात आंघोळ झाल्यानंतर स्त्रिया रस्त्याने गाणी म्हणा गात गौरी विसर्जन करतात गोड पदार्थाचा निवेद्य करतात दुपारी झाडांना झाडांच्या फांद्यांना झोके बांधून झोके घेतात आणि गाणे म्हणतात अशी आहे अक्षय तृतीयाची पूर्ण संपूर्ण माहिती कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा आणि सर्वांनी हा व्हिडिओ शेअर करा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब करा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार